नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, बध्दकोष्ठता किंवा मलावरोध लहान मोठ्या सर्व लोकांना होतो. अलीकडे लोकांची जीवनशैली बदलल्या कारणानं बध्दकोष्ठता मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या व्याधीमध्ये खाल्लेले भोजन शौचाबरोबर बाहेर पडत नाही, तर ते आंतड्यामध्ये वाळायला सुरुवात होते. याचाच अर्थ असा की आंतड्यामध्ये शुष्कता वाढल्यामुळे वायू मलाला खालच्या बाजूला सरकवण्यास असमर्थ होतो. यालाच मलावरोध किंवा बध्दकोष्ठता असं म्हणतात. याची कारणं साधारण अशी आहेत. दररोज दोन्ही वेळेला मलाचे साफ न होणे हे सगळ्यात मोठं कारण आहे. किमान एक वेळा तरी मल साफ होणं गरजेचं आहे. जर मल त्यागाच्या वेळी जोर लावावा लागत असेल तर समजावे की आपल्याला बध्दकोष्ठता झालेली आहे. मग यात मल कडक होणं, कोरडा होणं असं सुरू होतं. हा रोग प्रामुख्याने जड अन्न, मिरची, मसालेदार पदार्थ यांचं अत्याधिक सेवन करणं, सालरहित भोजन घेणं म्हणजे चोथाविरहित भोजन घेणं, दारू पिणं, इतर व्यसनं करणं, व्यायाम न करणं, दिवसभर नुसते बसून राहणं, या सगळ्या कारणांमुळे ही व्याधी सुरुवात होते. विशेष म्हणजे क्रोध, लोभ, मोह, लालच या देखील कारणांमुळे पोटावर त्याचा प्रभाव पडतो असं मानसशास्त्र म्हणतं आणि त्यामुळेच या बद्धकोष्ठतेला सुरुवात होते. साधारण या व्याधीची लक्षणं अशी आहेत. बध्दकोष्ठता झाल्यावर काही खाल्लं तर पोटात दुखायला सुरुवात होतं, पोटात जडपणा येतो, जेवण चव लागत नाही, आळस वाटायला लागतो आणि झोप यायला लागते. आणि जर तुमची बध्दकोष्ठता जुनी असेल तर वायूचा रोग होतो आणि यातूनच पुढे तुम्हाला मूळ व्याधीचा त्रास सुरू होतो. कधीकधी डोकं, कंबर आणि हातापायामध्ये दुखण्याची समस्या सुरू होते. अशी लक्षणं दिसली की ओळखायचं की आपल्याला बध्दकोष्ठता झालेली आहे. तर आता आपण पाहूयात की या व्याधीवर घरगुती बारा रामबाण उपाय. पहिला उपाय आहे, रात्री तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात पाणी ठेवून सकाळी तोंड न धुता अनुस्फुटी ते पाणी प्यायचं. हे पाणी पिल्यानंतर बध्दकोष्ठता कमी होऊन पोट साफ व्हायला मदत होते.
दुसरा उपाय आहे, रात्री दुधात चार पाच मनुका टाकून ते दूध ढवळायचं आणि झोपण्यापूर्वी अर्धा तास ते दूध प्यायचं. यामुळे सुद्धा पोट साफ होते आणि बध्दकोष्ठता कमी होते. तिसरा उपाय आहे, दोन अंजीर एका ग्लास पाण्यात भिजवायचं. थोड्या वेळानंतर जेव्हा अंजीर फुगेल तेव्हा त्यात पाण्यामध्ये ते सगळं मिसळायचं, घुसळून घ्यायचं आणि ते ग्लासभर पाणी प्यायचं. हे जर सकाळी तुम्ही पाणी प्यालात तर साधारणतः पाच ते सहा तासामध्ये तुमच्या पोट साफ व्हायला सुरुवात होतं. हे औषध किंवा हा उपाय नेहमी केला तरी हरकत नाही. चौथा उपाय आहे, एक चिमूट हरडाचे चूर्ण, दोन चिमूट बेहड्याचं चूर्ण आणि एक चमचा आवळ्याचे चूर्ण जेवणानंतर रात्री गरम पाण्याबरोबर घ्यावे. दुसऱ्या दिवशी कोठा साफ होईल. पाचवा उपाय आहे, रात्री चणे आणि मूग प्रत्येकी शंभर ग्रॅम पाण्यात भिजवायचं. सकाळी त्यांना चावून चावून खायचं आणि वरून त्यावर पाणी प्यायचं. त्यामुळे बध्दकोष्ठता नाहीशी होते. सहावा उपाय आहे, जेवणानंतर एक ग्लास पपईचा रस प्यायल्यास ही बद्धकोष्ठतेची व्याधी नाहीशी होते. सातवा उपाय आहे, रात्री चार चमचे देशी तुपामध्ये म्हणजे गावठी गाईच्या तुपामध्ये एक गुंज केसर मिसळायचा आणि ते रात्री खायचं. असं केल्यानं काही दिवसातच बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो असा अनुभव आहे. आठवा उपाय आहे, जेवणाबरोबरच तुम्ही कच्ची लसूण खाल्यास ना बद्धकोष्ठतेची ना वायूची समस्या बिलकुल राहणार नाही. नववा उपाय आहे, रात्री एक चमचा आवळ्याचे चूर्ण दुधाबरोबर रोज सेवन करायचं, त्यामुळे सुद्धा बध्दकोष्ठता नाहीशी होते. दहावा उपाय आहे, दोनशे पन्नास ग्रॅम किंवा त्यापेक्षा थोडासा कमी वजनाचा पेरू खायचा आणि त्यावर अर्धा लिटर दूध प्यायचं. त्या दिवशी बिलकुल जेवण करायचं नाही. आंतड्यांमध्ये हालचालीला सुरुवात होते आणि आपोआपच आंतड्यांमधील मल निघून जातो. अकरावा उपाय आहे, कच्चा नवलकोल जो आहे तो नवलकोल तुम्ही कच्चा खाल्यास, कोशिंबीर करून खाल्यास पोट साफ व्हायला सुरुवात होते. आणि बारावा उपाय आहे, दोन चमचा भुईमुगाच्या तेलामध्ये थोडासा मध टाकून जर तो तुम्ही सेवन केलं तर तुम्हाला ही बध्दकोष्ठता बिलकुल त्रास देणार नाही. तर अशा पद्धतीचे बारा घरगुती रामबाण उपाय जर तुम्ही केले तर तुमची बध्दकोष्ठता कायमची निघून जाईल, पोट साफ होईल आणि तुम्ही चैतन्यमय आणि आनंदी व्हायला लागाल. मंडळी, आपणास हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका, म्हणजे आमचे आरोग्यविषयक नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया तर मग अशा छोट्या मोठ्या व्याधींवर घरगुती उपायांना घेऊन. तोवर सर्वांना धन्यवाद.